हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज ना मी तुम्हाला जी काही आमच्या बागेमध्ये जी काही झाडं आहेत, ज्या कुठल्या कुठल्या प्रकारची फुलझाडं असतील किंवा अजून कोणतीही झाडं असतील, ती सगळी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मस्त पाऊस पडून गेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आज मस्तपैकी तुम्हाला सगळी A to Z मी झाडं दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळतील की किती झाडं आपल्याकडे आहेत, काय आहेत, कोणत्या प्रकारची झाडं आपण जमिनीत लावलेली आहेत, कोणत्या प्रकारची झाडं कुंडीमध्ये लावलेली आहेत, ते A to Z तुम्हाला सांगणार आहे. तर चला, सो तुम्हाला हे जे पहिलं दिसतंय ना, तर हे जास्वंदीचं झाड आहे, जी प्रॉपर आपल्याकडे रेड रेड कलरची जास्वंदी येते ना, ती वाल्या. नंतर इथे इथे बघू शकता, हे जे बुंदा दिसतोय तर हा आहे, याच्यावर पण मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघितलं असाल. तमालपत्राचं झाड आहे, बघू शकता केवढं झालं आहे बघा. तर हे आहे तमालपत्राचं झाड. सो हे बघूया, त्याला हे पण आले आहेत, पानंसुद्धा आली आहेत. त्याच्यानंतर ह्या सगळ्या एका रांगेत ज्या दिसतात ना तुम्हाला, तर ह्या सगळ्या जास्वंदी लावलेल्या आहेत मस्तपैकी. आणि कढीपत्ता पण आपल्याकडे आहे. कढीपत्ता बघा, कढीपत्ता पण आहे. सो जमिनीमध्ये जास्तीत जास्त ना आपण जास्वंदी लावलेल्या आहेत. आणि हे बघा, जास्वंदीला फुलसुद्धा आलं आहे, पण पाऊस खूप असल्यामुळे ना सो फुलं ना अशी फाटतात वगैरे, बघू शकता तुम्ही. सो जास्वंदी पण आहेत जमिनीमध्ये, जास्तीत जास्त जास्वंदी वगैरे लावलेले आहेत. कढीपत्त्याचं झाड पण दाखवलं आहे बघा, कढीपत्ता पण आहे आपल्याकडे. अजून तुम्हाला खूप सारी झाडं दाखवणार आहे, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. सो आपल्याकडे नारळ आहेत, फोकळे आहेत, त्याचप्रमाणे जास्वंदी आहेत. तर चला, अजून झाडं दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता, ही सगळी लिलीची झाडं आहेत, जी तुम्हाला मी काल पण सांगितले, जी आपल्या कालच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवली की रेनी लिली कशा असतात, ह्या सीझनमध्ये ज्यांना जास्तीत जास्त बहर येतो ते पण तुम्हाला दाखवले आहेत ती फुलं. त्याच पद्धतीने जी अशी ऑरेंज कलरमध्ये, केशरी कलरमध्ये जी फुलं येतात, तर ही आहेत सगळी लिली. सो ही बघा, ह्याचे कांदे असतात प्रॉपर, मी काल तुम्हाला दाखवले. सो हे पण आहेत. याच्याने काय होतं, जी फुलं आहेत ना त्याच्याने काय होतं की आपला जो काही परिसर असतो आजूबाजूचा, घराजवळचा, मागचा पुढचा, तो छान दिसतो फुलं येऊन. सो त्याच्यामुळे आपण फुलझाडं पण जास्तीत जास्त लावलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरं म्हणजे हे बघा, इकडे बटन फुलं तुम्हाला माहिती असतील, जी एकदम अशी पिंक कलरमध्ये येतात डार्क, तर ही सगळी त्याची झाडं आहेत. परत आपल्याकडे इकडे बघू शकता अळूची पण झाडं आहेत तेवढीच. अळू म्हणजे आपण जो अळूवडी जो बनवतो किंवा फतफतं बनवतो अळूचं, त्याची ही सगळी झाडं आहेत. आता पाऊस चालू आहे, तर ह्या पावसामध्ये ना ही झाडं खूप म्हणजे खूप रुजतात आणि छान जे काही कांदे असतात खाली त्याला छान अशी पालवी पण येते. आणि या सगळे पालवीचेच सगळे आलेले आहेत पानं, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये अळू तुम्हाला दाखवलं, जास्वंदी दाखवली, ही फुलं पण दाखवली आहेत. ही फुलं शोची आहेत, ही पण मस्त दिसतात. अजून याला फुलं आलेली नाही आहेत, हे बघा येत आहेत आता, हे बघा. तर इकडे लिलीची झाडं आहेत. इकडे आहे शेवंती, बघू शकता मस्तपैकी हिरवीगार शेवंतीसुद्धा आहे आणि छान वारा पण सुटला आहे.
सो इकडे पण सगळी आपली झाडं आहेत. सो ही आहे शेवंती. आपल्याकडे दोन प्रकारच्या शेवंती आहेत. एक आपली पांढरी शेवंती आहे, दुसरी म्हणजे ऑरेंजमध्ये जी असते ना ती पण आहे. ऑरेंज किंवा थोडी अशी पिवळी पण असते त्याच्यामध्ये शेड. सो तीसुद्धा आहे. ती पण आपण मातीमध्ये वगैरे लावलेली आहे. आणि ह्याची रोपं नुसती काढून जरी तुम्ही, बघा ही छोटी छोटी रोपं दिसतात ना, ही जरी काढून जरी तुम्ही लावलीत कुंडीमध्ये तरी काही हरकत नाही. कुंडीमध्ये पण लावू शकता शेवंती तुम्ही. फक्त काय होईल, पसरेल खूप, त्याच्यामुळे तुम्ही जमिनीत पण लावू शकता किंवा कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. तर ह्यांचा सीझन अजून टाईम आहे. हे डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ही फुलं लागतात आपल्या ह्याची शेवंतीची. सो शेवंतीनंतर तुम्हाला दुसरं झाड दाखवते, ते म्हणजे कुंदीचं झाड. याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलं होता, तुम्हाला पाठवलं, आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे, तिथे तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स आला त्या व्हिडिओलासुद्धा. तर ही आहे आपली कुंदी. आता हिला बहर येत नाही, हिला बहर येऊन गेलेला आहे. आणि बघू शकता किती पसरले बघा सगळीकडे. सर हिला आता छाटण्याची मस्त ह्या टायमिंग आहे. सो हिला मस्तपैकी तोडू वगैरे, कारण की छान परत फुटायला. तर ही कुंदी आहे आपल्याकडे बघा, मस्त झाली आहे. त्याच्यामुळे हे बघा, हे ना येऊन गेलेली आहेत फुलं. खूप कुंदीला पण खूप छान बहर येतो, त्याच्यामुळे कुंदीची पण झाडं आपल्याकडे जास्ती आहेत. आणि मेन म्हणजे ना बागेमध्ये आपण जास्तीत जास्त ना फुलझाडंच जास्ती लावलेली आहेत, त्याच्यामुळे कशी बागेची शोभा पण वाढते मस्तपैकी. सो शेवंती झाली, कुंदी झाली, बटन फुलं झाली, जास्वंदी झाली, तुम्हाला अळूची झाडं दाखवली. आता चला पुढची झाडं दाखवते. ही आहे तगार. तुम्ही बघू शकता डबल तगार आहे, डबल पाकळ्यांची तगार आहे ही बघा. सिंगल पाकळ्यांची तगार पण आपल्याकडे आहे. सो बघूया, जर तिला फुलं आले तुम्हाला बघायला मिळेलच. सो ही बघा, हिला पण मस्त फुलं आलेली आहेत. बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरची फुलं आहेत मस्तपैकी, हे बघा. तर ही आहे तगार. आणि त्याच्या साईडलाच जी तुम्हाला मगाशी दाखवली ती म्हणजे आहे आपली कुंदी. कुंदी आणि जे काही आपल्याकडे दुसरी झाडं म्हणजे तुम्ही म्हणू शकता मोगरा वगैरे असतात ना, कलर व्हाईटच असतो त्या फुलांचा, फक्त ह्यांची जी फुलांची साईज वगैरे असते ती वेगवेगळी असते आणि वास एक प्रकारचा वेगळा असतो. कुंदीलासुद्धा खूप छान वास येतो, खूप मस्त वास येतो, तगारीला पण येतो. आणि ही जी फुलं आहेत ना, मोगरा, तुमची कुंदी, मोगऱ्यामध्ये खूप सारे अजून बटन मोगरा वगैरे आहे, म्हणजे असं डबल पाकळ्यांचा वगैरे, तर त्याचा जो वास वगैरे आहे ना तो रात्रीचा खूप छान सुटतो. तुमचं दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक छान असे म्हणजे प्राजक्ता, तिचं पण रात्रीचे जर ते रात्रीची फुलं फुलतात त्याच्यामुळे त्यांनासुद्धा छान वास येतो. तर अशा पद्धतीने बघा आपल्याकडे तगारसुद्धा आहे, तिला फुलंसुद्धा आलेली आहेत. सो अजून एक झाड तुम्हाला दाखवणार आहे जे ह्या सीझनमध्ये जास्तीत जास्त बहरतं, ते म्हणजे आहे अनंताचं झाड. ते पण तुम्हाला दाखवते. सो हे बघा, ही आहे अनंताचं झाड. बघा मस्तपैकी. आणि ह्या बघा कळ्यासुद्धा इथे आलेल्या आहेत. ह्या बघा इथे कळ्या पण आल्यात आणि फुलं पण आलेत. आणि ह्या दिवसांमध्ये ना प्रचंड बहर येतो या फुलांना, प्रचंड म्हणजे प्रचंड बहर येतो आहे. बघा इथे पण एक फुल आलेलं आहे मस्तपैकी अनंताचं, छान व्हाईट कलरचं फुल आहे आणि पावसामध्ये ह्याला खूप बहर येतो. तर हे पण एक अनंताचं झाड आहे. हे बघा खाली सगळीकडे आपल्याकडे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ना आपल्याकडे खूप सारी फुलझाडं आहेत. तर चला अजून पुढे जाऊया. तर आत्ता अजून एक वेगळं असं झाड म्हणजे जे आपल्याला सगळ्यांना आवडतं, जे आपल्या घरासमोर मोठं वाढलेलं असतं, ते म्हणजे आहे प्राजक्ताचं झाड. हे बघा हे लावलेलं आहे नुकतं, झालं, अजून फुलं वगैरे काय आलेली नाही आहेत. तर हे आहे प्राजक्ताचं झाड, हे बघा. आणि खूप छान वास येतो या फुलांना. ही फुलं ऑरेंज आणि थोडी व्हाईट कलरची असतात, डेट असतो तो ऑरेंज कलरचा असतो आणि ज्या पाकळ्या असतात त्याला छान अशी एक व्हाईट शेड असते, त्याच्यामध्ये अजून एक शेड म्हणजे ती म्हणजे ऑरेंज कलरची शेड असते. खूप छान फुलांचा वास येतो या आणि रात्री फुलतात ही फुलं आणि खूप नाजूक असतात आणि वासिक म्हणजे सुगंध खूप छान असतो त्यांचा, एक नंबर सुगंध असतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे ना शोचीसुद्धा झाडं आहेत, पण आता प्रॉपर मला त्यांची नावं नाही माहिती आहेत, पण मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा इकडे आहेत शोची झाडं आहेत, त्याला पण एक ऑरेंज कलरची फुलं येतात. त्यांची नावं मला आता डिटेलमध्ये एवढे नाही माहिती, पण ह्याला एकशे तुरं येतात आणि तुऱ्यावरती ती फुलं येतात. अशा प्रकारे हे पण एक झाड आहे आपल्याकडे. त्यानंतर आपल्याकडे जामचंसुद्धा झाड आहे, जे व्हाईट कलरचे जाम येतात ना ते पण आहे, ते पण दाखवते. सो हे बघू शकता, हे जे झाड दिसतं ना तुम्हाला समोर, हे थोडं खडसलेलं आहे, आता त्याला पालवी वगैरे फुटलेलं आहे. तर हे आहे जामचं झाड, बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण बुंदा बघा केवढा झालेला आहे, जुनाट आहे. तर हे आहे जामचं झाड आणि त्याच्याबरोबर लगत तुम्हाला माहिती आहे जी व्हाईट कलरची लिली येते ना, व्हाईट कलरची तुम्हाला बघायला मिळेल, जे आपले मार्केट वगैरेमध्ये ही फुलं बघायला मिळतील तुम्हाला, जे हारवाले वगैरे असतात ना त्यांच्याकडे जी व्हाईट लिली असते ना ती ही लिली आहे. सो ह्याला ना एक ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे आत्ता पण फुलं येतात, पण ह्याला आलेली नाही आहेत. पण एक मी सांगते, हा आता हा सीझन चालू आहे ह्या लिलींचा. सो ह्या लिलीला पण फुलं खूप सारी येतात आणि ह्याला पण ना असे गुच्छ टाईपमध्ये एक फुलं येतात मस्तपैकी. तर ही पण एक लिलीच आहे बघा मस्तपैकी, अजून लहान आहे ही, त्याच्यामुळे आपण कशी जी काही लिलीचे जे काही कांदे वगैरे आहेत ना ते आपण सगळीकडे लावलेले आहेत. काल जो व्हिडिओ तुम्ही बघितला असाल त्या लिली होत्या ना, बघा इथे पण लावलेले आहेत त्याच लिली बघा, कारण की ते कांदे काढून सगळीकडे असे लावलेले आहेत, त्याच्यामुळे हे बघा तुम्ही असे पण लावू शकता. हे अजून लहान आहेत, ह्यांना अजून फुलं आलेली नाही आहेत. जी फुलं आलेली ते पण मी दाखवले तुम्हाला काल, आज पण दाखवेन. तर अशा पद्धतीने आपण बागेमध्ये ना सगळी फुलझाडं फळझाडं लावलेली आहेत. लिलीचं पण इकडे आहे. इकडे आपले आहेत चिनी गुलाबं, जी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण काही झाडं मातीत लावलेली आहेत, काही झाडं कुंडीत लावलेली आहेत. त्याच पद्धतीने ही कुंडीमध्ये आपण चिनी गुलाबं लावलेली आहेत, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. आणि चिनी गुलाबामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत कलरमध्ये वगैरे. तर हे बघा, हे बसवे की इकडे लावलेले आहेत आपण कुंड्यांमध्ये सुद्धा. इकडे आहे दुसरी लिली व्हाईटमध्ये छोटी छोटी फुलांची, पाऊस पडला त्याच्यामुळे यांची अवस्था बघा कशी झाली. सो ही पण एक लिलीच आहे मस्तपैकी.
ही झाडं मी सगळीच दाखवली, छोटी वगैरे झाडं आहेत, जास्वंदी वगैरे साईजने एवढ्या काय मोठी वाढत नाहीत, पण त्याच पद्धतीने आपल्याकडे मस्तपैकी पोपळीसुद्धा आहेत, माडसुद्धा आहेत. म्हणजे अशा प्रकारे मोठी झाडंसुद्धा पण आपण लावलेली आहेत. खूप जुनाट आहेत ही, आजीच्या ह्याच्यातली आहे, तिने ही सगळी लावलेली झाडं आहेत. सो बघू शकता तुम्ही. अजून मी तुम्हाला छानपैकी सफर म्हणजे आपल्या बागेची सफर करणार आहे, अजून तुम्हाला छान छान अशी झाडं दाखवणार आहेत. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा ही झाडं लावू शकता. जर तुमच्याकडे तेवढाच एरिया असेल, जरी कमी एरिया असेल, त्याच्यामध्ये तुम्ही ही छान छान झाडं लावू शकता, फुलझाडं फळझाडं लावू शकता. तर चला आता दुसरी झाडं वगैरे तुम्हाला दाखवते. सो तर हे बघा, ही कालची फुलं होती. सो ही बघा, ही पण लिली आहे आणि ह्यातलीच काढून आपण ते तिकडे बघितले असेल तुम्ही, तिकडे लावलेली तुम्हाला बघायला मिळतील. तर यातलेच कांदे वगैरे काढून ते सगळे तिकडे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही पण एक लिलीची झाडं आहेत. सो हे बघा, इकडे पण लिली लावलेली आहे. इकडे पण आपल्याकडे मस्तपैकी लिंबू लावलेला आहे, लिली आहे, प्लस आपण दुसरी पण छोटीवाली छोटी फुलं जी येतात ती पण लिली आहे. इकडे मस्तपैकी आपल्याकडे जी छोटी फुलं येतात आपल्या ह्याच्यामध्ये गुलाबामध्ये, ती पण झाडं आहेत, जास्वंदी आहेत. सो जास्वंदीला फुल मी आले ते पण दाखवते तुम्हाला. सो हे बघा, मस्तपैकी ऑरेंज कलरमध्ये छान असं फूल आलेलं आहे जास्वंदीला. सो आपल्याकडे जास्वंदीच्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत. मी एक व्हिडिओ घेऊन येणारच आहे. सगळ्याच फुला म्हणजे जे काही आपल्याकडे आहेत फुलझाडं जास्वंदीची वगैरे मस्त मस्त कलरची ते पण आहेत. सदाफुली पण आहे बघा मस्तपैकी. सदाफुलीमध्ये दोन कलर आहेत, एक व्हाईट आहे आणि दुसरी म्हणजे थोडी अशी पिंक किंवा तुम्ही अशी थोडी जांभळी म्हणू शकता, शेड्स असतात त्याच्यामध्ये. सो ती पण आहेत झाडं आपल्याकडे. तर मी किती सारी झाडं तुम्हाला दाखवलेली आहेत. सो अजून आपल्याकडे पण झाडं आहेत, ती पण दाखवते तुम्हाला. मोठी झाडं म्हणजे कोकमीची पण आपल्याकडे झाडं आहेत. नंतर अजून सांगायचं झालं तर आंब्याचीसुद्धा झाडं आहेत. तर ही आहे कोकम, बघू शकता मस्तपैकी कोकम आहे ही. आणि इकडे पण एक झाड नवीन रेडी झालेलं आहे तयार, त्याचंच बिया पण रुजलेलं झाड आहे पण कोकमीचंच, हे बघा. आणि इकडे आहे मस्तपैकी मोगरा, हे बघा. सो आता मस्त ह्याला फुलं येतील. आता हा सीझन आहे मोगऱ्याचा म्हणून पाटून फोडून येतात ह्याला फुलं. आणि मस्तपैकी वेली बघा केवढ्या झाल्यात मोठ्या. सो आपल्याकडे मोगरा पण आहे, त्याचबरोबर हे बघा जास्वंदीसुद्धा आहे. जास्वंदीमध्ये आपल्याकडे मी तुम्हाला सांगते, आता डायरेक्ट फुलं नाही आली आहेत पण मी तुम्हाला सांगते कोणते कोणते कलर आहेत. आपल्याकडे ऑरेंज कलरची एक जास्वंदी आहे, मी आता जी दाखवली, त्याच्यामध्ये पिवळा कलरची पण एक आहे, व्हाईटमध्ये पण आहे, गुलाबीमध्ये पण आहे, गुलाबीमध्ये दुसरा शेडसुद्धा आहेत आपल्याकडे. आणि ऑरेंजमध्ये अजून एक डबलमध्ये येते ती पण आहे. परत अशी पिंकिशमध्ये पण आहे. सो खूप प्रकारच्या अशा ना सेम जर दिसायला दिसेल तरी पण त्याच्यामध्ये शेड्स असतात खूप साऱ्या, आतमध्ये पाकळ्यांना वगैरे शेड्स असतात, तर त्या पण आपल्याकडे आहेत. पण आता फुलं आली नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ना एक अशी एकदम डार्कमध्ये येते ती पण आपल्याकडे आहे जास्वंद. सो मस्तपैकी बघा इथे पण एक जास्वंद आहे, हिलासुद्धा फुलं आलेली आहेत बघा. हा पण एक कलर खूप छान आहे आणि आतमध्ये शेड बघा किती मस्त आहे. तर ही पण एक आपल्याकडे जास्वंद आहे.
हे बघा, मस्त फुलं आलेली आहेत. ही पण एक जास्वंद आहे. नंतर ही पण आहे, ही व्हाईट आणि त्याच्यामध्ये परत अजून एक शेड आहे. दुसरी म्हणजे हे बघा, मस्तपैकी ही पण एक शेड आहे, बघू शकता. बाहेरून बघा आणि वरून बघा. ही थोडी पिंकिश आणि थोडी व्हाईटमध्ये आहे. ही ना सगळी तुम्हाला बघायला मिळेल, रेअर आहे ही जास्वंद. ह्याच्यामध्ये व्हाईट कलरची पण आहे. सो अशा पद्धतीने सगळी आपल्याकडे जास्वंदी वगैरे पण आहेत. सो चला, मस्तपैकी एंड आपण मस्तपैकी या जास्वंदीने करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आणि तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सगळं दाखवले आहे. खूप झाडं आहेत आपल्याकडे, पण जी मेन मेन आहेत ती तुम्हाला दाखवली आहे. खूप सारी शोची झाडंसुद्धा आहेत, जास्वंदी आहेत, ज्यांना फुलं, काहींना फुलं आली आहेत, काहींना फुलं नाही आले, ते पण तुम्हाला दाखवले आहेत. सो छान छान मस्तपैकी फुलं दाखवले. तुम्हीसुद्धा झाडं लावू शकता. खूप सारी झाडं, अजून पण पाऊस आहे, सो तुम्ही लावू शकता. असं की नाही फुलझाडं लावले, तुम्ही फणस, काजू, आंबे, कुठलीही झाडं लावू शकता, फळझाडंसुद्धा लावू शकता. तर चला, आता इथे थांबतोय. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.